sayali आणि arjun घरी येतात. ते दोघंजणं गेटमध्ये उभे असतात आणि त्या दोघांनाही सगळ्या गोष्टी आठवत असतात. sayali सगळं पूर्वीचं आठवते, जेव्हा ती पहिल्यांदा लग्न करून आलेली तेव्हा ते लग्न खोटं होतं, पण कसं ते दोघंजणं गेटमधनं आतमध्ये घरापर्यंत जात होते आणि मग कशी ती अंगठी जेव्हा प्रिया आणि त्याचा साखरपुडा होता त्या दिवशी त्यांच्या पायाशी आली आणि घरच्यांनी कसा त्यांचा अपमान केला. आणि नंतर arjun विचार करतो की कसं sayaliला त्यांनी घराबाहेर काढलं आणि हे लग्न एक्सेप्ट केलं नव्हतं. मग दोघंही त्या फ्लॅशबॅकमध्ये जातात आणि एकदाचं घराच्या दरवाजावर येतात. तेवढ्यातच हे सगळेजण उभे राहतात सुभेदार आणि म्हणतात, आम्ही हे लग्न मान्य करत नाही, त्यामुळे sayali या घरात येणार नाही. आणि ते दोघंजण आश्चर्यानं बघत असतात. इकडे साक्षी, महिपत आणि नागराज प्रियाच्या मूर्खपणाचा विचार करत असतात, कसा तिने मूर्खपणा केलाय. नागराज साक्षी आणि महिपतला सगळ्या गोष्टी सांगत असतो, कसं ती बिथरलेली लग्नाच्या वेळेला सारखं बघत होती की sayali येते का येते का, ती घाबरलेली होती आणि इकडे लग्न मोडलं तिच्याच मूर्खपणामुळे. तिला मी कितींदा सांगितलं की जपून म्हणून, धमकावलं, सगळं करून बघितलं, सुरा घेऊन सुद्धा तिच्या मागे उभा होतो. पण तेवढ्यातच महिपत म्हणतो, मग सुरा खोपसायचा ना तिला, तिचा गळाच कापून टाकायचा. तेव्हा नागराज म्हणतो, अरे काय बोलतोस तू, ती मेली असती मग काय फायदा होता. तेव्हा इथे महिपत म्हणतो, मग arjunला समजलं असतं ना त्याच्यामुळे काय झालं म्हणून. इथे नागराज म्हणतो, आता साक्षी जेलमध्ये जाईल, कारण आता arjun आणि sayali एकत्र आलेत, त्यामुळे ते परत त्या पाटलाची केस घेतील आणि जिंकतील आणि साक्षी त्या खुनाच्या आरोपात जेलमध्ये जाईल. आणि हे दोघं जणही महिपत आणि साक्षी एकदम डचकतात. इथे सुभेदारांनी सांगितल्याप्रमाणे arjun sayaliचा हात पकडतो आणि तिथून निघत असतो. sayali म्हणते, ओ थांबा ना, काय करताय. ते दोघं जण खालती येतात. तेव्हा sayali त्याचा हात धरते आणि त्याला थांबवते आणि म्हणते, मला माझ्या घरापासून लांब नाही जायचं आहे, ही माझी माणसं आहेत, मी ह्यांना सोडून कुठेच जाणार नाही. आणि या सगळ्या गोष्टी सुभेदार दरवाजात उभं राहून ऐकत असतात. पण arjunला माहिती असतं की हे लोकं काही तिला एक्सेप्ट करणार नाही आहेत. तो तिला सांगत असतो की आपण इथून जाऊया. sayali म्हणते, आपण कुठे जाणार आहोत? तर तो म्हणतो, आपलं हे एकच घर नाही आहे, हायवेच्या तिकडे पण आपलं एक घर आहे आणि आपण जो फ्लॅट बुक केला होता ते पण आता रेडी आहे, पझेशन मिळालं आहे म्हणून आपण तिकडे जाऊ शकतो. ती म्हणते, नाही, हे सगळं घर नाही तर फक्त चार भिंती असतील. आणि या सगळ्या गोष्टी हे लोकं ऐकत असतात. अश्विन तिथून आतमध्ये जातो आणि arjunची बॅग भरून येतो. प्रताप ती बॅग घेऊन arjunच्या दिशेने येतो आणि तिकडे ठेवतो आणि म्हणतो, हे घ्या, तुम्हाला हेही सामान लागेल म्हणून. इथे साक्षी, महिपत आणि नागराज हे सगळेजण प्रियाला शिव्या घालत असतात की तिच्यामुळे आता आपण बर्बाद होऊ. इथे प्रतापने ती बॅग आणून दिल्यावर arjun sayaliकडे बघतो आणि म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, हे आपल्याला स्वीकारतील? बघा.
इथे sayali म्हणते, अहो तुम्ही असं का विचार करताय, ही आपली माणसं आहेत. तर तो म्हणतो, झालं आपली माणसं, त्यांना आपण इथे असलेलं नको आहे, मग तुम्ही का असा विचार करताय, का जबरदस्ती करताय? तर ती म्हणते, अहो तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा ना, ती आत्ता रागवली आहेत, काही काळाने ती नमतील, आपल्याला स्वीकारतील. इथं arjun म्हणतो, तुम्ही काय विचार करताय हो? ती म्हणते, माझा ऐका ना. arjun पुढे काही दुसरा पर्यायच नसतो. इकडे जेव्हा नागराज म्हणतो आता हे प्रियाचं खूप होत चाललं आहे, तेव्हा महिपत म्हणतो साक्षीला की प्रियाला फोन कर. इथे साक्षी प्रियाला फोन करते. प्रिया एकदम त्यांचा फोन बघून डचकते आणि साक्षी, महिपत, नागराज तिला तिकडे बोलवत असतात. प्रिया इकडे घाबरलेली असते. ती म्हणते, मुद्दामून खोकून सांगते, नाही नाही आता माझी तब्येत बरी नाही आहे, मला ना ताप आल्यासारखं वाटतोय, खोकला झाला आहे. तेव्हा इथे साक्षी म्हणते, तू इकडे ये ना, आम्ही सगळं काढतो तुझं दुखणं खोकणं, ये ये. तेव्हा ती नाईलाजाने आता तिला तिकडे जावंच लागतं, तिच्याकडे काही पर्याय नाही आहे. इकडे sayali arjun ला सांगते आपण इकडेच राहायचं म्हणून, आपण कुठेही दुसरीकडे जायचं नाही. तो म्हणतो इकडे, आणि ती म्हणते हो. आणि ते दोघंजणं इथे sayali च्या साड्यांनी टेंट बांधतात आणि तिथेच राहण्याचा विचार करतात. arjun आपल्या बायकोसाठी हो म्हणून म्हणतो. इथे खिडकी लावायला अस्मिता येते तेव्हा बघते तर या लोकांनी इथे टेंट बांधला आहे. ती सगळ्यांनाच हाक मारून बोलवते. तिथे अश्विन, प्रताप, कल्पना सगळेच खिडकीतून बघत असतात. इथे हे लोक म्हणतात ह्यांना काही लाजच वाटत नाही आहे, इतकं हकलवलं तरी आपल्या इकडेच आहेत. इथे प्रताप आणि अश्विन म्हणतो की आता आपण काय करायचं आहे. तेव्हा प्रताप म्हणतो मी जातो आणि arjun शी बोलतो, त्यांना इथून जायला सांगतो. तेव्हा अश्विन म्हणतो की हे बरोबर वाटेल का? तेव्हा कल्पना पण म्हणते हो आता खूप रात्र झाली, आता नको, पूर्ण आई पण झोपल्यात, त्यांना त्रास व्हायला नको, एक काम करा सकाळी आपण बोलूया म्हणून. कल्पना अस्मिताला म्हणते खिडकी लावून घे म्हणून, आणि ते सगळेजण झोपायला निघून जातात. इथे प्रिया येते तेव्हा महिपत सुरा घेऊन हातात उभा असतो. साक्षी एकदम स्टाईलमध्ये उभं राहून तिला जाब विचारत असते आणि नागराज पाठीमागे उभं राहून तिच्यावर लक्ष ठेवत असतो. इथे साक्षी विचारते काय झालं तुझं प्लॅनचं, एवढे सिक्युरिटी दिली, बॉडीगार्ड्स दिले, पण तरी arjun आणि sayaliनेच लग्न केलं, तू काय केलंस तिकडे? तिला बोल बोल बोलतात तेव्हा तीही चिडते आणि म्हणते साक्षीला बोट दाखवून, ए तू काय केलंस, तू काही बोलू नकोस, तुम्ही बाहेर उभं राहून तमाशा बघत होतात आणि मी सगळं करत होते म्हणून. इकडे सगळ्यांनाच राग येतो, महिपत, नागराज आणि साक्षीला. दुसरीकडे इकडे arjun आणि sayali लाकडं गोळा करतात आणि आग लावतात आणि ते दोघंजण आग शेकत बसतात. इकडे arjun ला आश्चर्य वाटत असतं sayaliचं. तेवढ्यातच arjun ला कुसुमताईचा फोन येतो आणि तो बघतो आणि म्हणतो कुसुमताई. तेवढ्यातच sayali त्याच्या हातनं फोन ओढते आणि बोलायला लागते, कुसुमताई. इथे कुसुमताई म्हणते कशी आहेस गं तू, घरी सगळं कसं आहे, बरे आहे ना, सगळं ठीक आहे ना? तर ती म्हणते कुसुमताई तू काळजी का करतेस, मी ठीक आहे, मी मजेत आहे. हे ऐकून कुसुमताईला बरं वाटतं, पण ती पुढे विचारते घरच्यांचं घरी घेतलं का? ती म्हणते माझ्या या चार भिंती खूप आनंददायी आहेत, पण तिला माहिती नसतं ती कशाबद्दल बोलते.
इथे कुसुमताई मग म्हणते, आणि तुझा चिडका बिब्बा? तेव्हा sayali हसायला लागते आणि arjunकडे बघते. तेव्हा arjunला काही ना काहीतरी संशय येतो की कुसुमताई काहीतरी त्याला बोललीच असेल. इथे sayali म्हणते, मी माझ्या नवऱ्याबरोबर आहे ना कुठेही असेन सुखातच असेन. आणि तिला sayali मधुभाऊंबद्दल विचारपूस करते. तेव्हा कुसुमताई म्हणते, तू इकडे होतीस तेव्हा राग राग करायचे, पण आता तुझी काळजी वाटते. तेव्हा ती म्हणते, त्यांना सांग काळजी करू नकोस, मी सुखात आहे. आणि ते फोन ठेवतात. इथे arjun sayaliला म्हणतो, मला तुमचं कौतुक वाटतं, तुम्ही कसं हे सगळं मॅनेज करता? ती म्हणते, अहो सोपं आहे, आपल्या माणसांबरोबर हे मॅनेज करणं अगदी सोपं आहे आणि हे घर आपल्याला आज ना उद्या उघडेलच. इथे प्रिया खूपच चिडते या लोकांवर आणि ते त्यांना धमकी देते की तुम्ही हे असं वागू नका, मी तुमची पोल खोलीन. तेव्हा इथे महिपत, साक्षी आणि नागराज म्हणतात, कसली पोल? तर तो व्हिडिओ जो पूर्वीही त्यांना दाखवलेला असतो तो दाखवते आणि म्हणते, हे बघा, हे दाखवीन. तो व्हिडिओ बघून तिला वाटतं हे सगळेजण घाबरतील. इथे महिपत, साक्षी आणि नागराज नाटक करतात घाबरण्याचं आणि मग जोरजोरात हसायला लागतात. प्रियाला कळत नाही काय झालं आहे म्हणून. तेव्हा इथे सगळेजण आपापल्या जागेवर बसतात. नागराज येतो आणि म्हणतो, हो तू हे दाखवणार, माझ्याकडे पण एक हत्यार आहे, हत्यार असं असायला हवं. आणि तो ती पोटली काढतो बाहेर, जी प्रियाची असते लहानपणाची, जी तिने लपवून ठेवलेली असते. आणि ती म्हणते, ह्यानी तुम्ही काय करू शकता? तेव्हा नागराज म्हणतो, थांब ना, दाखवतो ना तुला. आणि तिचा लहानपणीचा फोटो काढतो आणि तो फोटो प्रियाला दाखवतो. तेव्हा ती म्हणते, ह्यानी तुम्ही काय करू शकता, ह्यानी तुम्ही काहीच नाही करू शकत. तेव्हा नागराज म्हणतो, हो पण हे मधुभाऊला माहिती आहे ना, हा फोटो तुझा आहे लहानपणचा, खऱ्या तन्वीचा नाही आहे. आणि हे बघ, मधुभाऊनी पाठीमागे प्रिया आणि ज्या वेळेला मिळाली होतीस तू त्यांना, त्यांनी ती तारीख लिहून ठेवली आहे. ही त्या ॲक्सिडेंटबरोबर नाही मॅच करत जे माझ्या दादा वहिनीचा झाला होता. इथे प्रिया घाबरते आणि सगळेजणच हसायला लागतात. प्रिया म्हणते, ओ हे असं काही होणार नाही, कोणाला तुमच्यावर विश्वास बसणार नाही. तेव्हा तो म्हणतो, हो पण मधुभाऊ हा लहानपणचा तुझा फोटो बघून ओळखू शकतात ना की ही तर खरी तन्वी नाहीच आहे. आणि आता प्रिया जो मास्क दाखवत होती तो उतरला आणि ती एकदम घाबरते. तेव्हा नागराज म्हणतो, खरी तन्वी कोण आहे? लहानपणचा फोटो मधुभाऊ तर ओळखू शकतात, त्यांच्याकडनं समजेल ही तर खोटी आहे. तेव्हा महिपत म्हणतो, हे कळल्यावर तुझा खोटा बाप तो किल्लेदार तुझी काय हालत करेल, तुला उलटा टांगेल आणि काय करेल काय माहिती. आणि एकदम प्रिया डचकायला लागते आणि एकदम घाबरते, आता काय करावं म्हणून. तिला सुचत नाही काय करावं. आत्तापर्यंत मास्क दाखवत होती, आता एकदम भिगी बिल्ली बनली. arjun बाहेरून त्या दोघांसाठी खायला आणतो आणि ते दोघंजणं इकडे खायला बसतात. तेव्हा arjun पहिला घास sayaliला भरवतो. sayaliला आठवतं की आज जर का या लोकांनी आपलं लग्न स्वीकारलं असतं तर आज रांगोळी मांडून आईनी गोडाधोडाचं करून आपण एकमेकांना भरवत असतो उखाणे घेत. मागच्या वेळेला पण आपण बाहेर जाऊन खाल्लं होतं आणि मग घरी आलेलो. आता ते आठवून काय फायदा, ते दुखवले गेलेत ना, त्यामुळे या गोष्टीचा आता फायदा नाहीच आहे. इथे arjun म्हणतो, मग काय झालं, आपण परत एकत्र सगळे असू, काळजी नको करू. आणि ते दोघंजणं खात बसतात.